सांगलीवाडीच्या एकोणीस वर्षीय रुक्मिणी विजय जाधव ह्या मुलीने शाळा शिकत गॅरेज चालवून आपल्या कुटुंबास हातभार लावला आहे. तिच्या या जिद्दीला सर्व स्तरातून कौतुकाची थाप मिळत आहे. सांगलीमध्ये कृष्णा नदी पलीकडचे सांगलीवाडी हे गाव आहे. या गावामध्ये विजय जाधव हे गॅरेज चालवत होते. काही दिवसांपूर्वी त्यांचा अपघातामध्ये मणका खराब झाला होता, त्यामुळे त्यांना काम करणे कठीण झाले होते. घराची सर्व जबाबदारी त्यांच्यावर होती. पण या काळात त्यांची घरची परिस्थिती बिकट बनली. त्यांची मोठी मुलगी रुक्मिणी हिने आपली जबाबदारी समजून घेत वयाच्या एकोणीसाव्या वर्षी गॅरेजचे काम सांभाळले. रुक्मिणीच्या वडिलांनी तिच्या गॅरेजमधील कष्ट पाहून गॅरेजला रुक्मिणी असे नाव दिले आहे. रुक्मिणी ही दहावीमध्ये शिकत आहे. शाळा करत करत ती गॅरेजमध्ये आपल्या वडिलांना हातभार लावत आहे. ती रोज दहा ते बारा गाड्या दुरुस्त करते, त्यामुळे घराला तिचा मोठा आधार मिळाला आहे. तिला तिच्या धाडसी कर्तृत्वाबद्दल अनेक पुरस्कारही मिळाले आहेत. Bureau report, S B N Marathi.